नमस्कार, मी मुस्तफा पठाण. आपण पाहता एम बी पी महाराष्ट्र माझा. जरांगे पाटील यांचा गनिमी कावा की राजकारणातलं पहिलं पाऊल. आंतरवली सराटीमधून मराठा समाजाच्या न्यायहक्कासाठी आंदोलनाची ज्योत पेटविणाऱ्या जरांगे पाटील यांच्यावर समाज बांधवांनी विश्वास संपादन केला आणि प्रसार माध्यमातून राजकारणी लोकांच्या पोटात कळ उठून बराळायला सुरुवात झाली. ती अशी कळ उठू लागली की मराठा समाजाच्या भावना तीव्र होऊन समाज बहुसंख्येने जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभा राहिला. ही त्या राजकारणी लोकांना अपेक्षा नसलेली गर्दी ठरली. त्यातून मराठा समाजाचे काही लोक मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात बोलू लागले. ते स्वतः बोलू लागले की त्यांचा बोलविता धनी कोणी आहे, की ते प्रसिद्धीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात बोलू लागले, हे जरी प्रश्नचिन्ह असलं परंतु मराठा समाजाचा ठाम विश्वास हा त्यांचा बोलवता धनी ठरला. समाजाने सरकारमधील लोकांकडे बोट दाखवत समाज अजून चवताळून एकवटला. असा समाज इतक्या प्रमाणात एकवटेल हे सत्तेत असणारे व सत्ताधारी यांच्या मांडीला मांडी लावून बसणारे मराठा समाजाचे नेते असोत किंवा आरक्षणाला विरोध करणारे राजकारणी लोक असोत, हे त्यांच्या अपेक्षा पलीकडचे ठरले. कारण आजपर्यंत मराठा आरक्षणासाठी नेते उभे राहिले, त्यांच्या विरोधातही असंच झालं असल्याची खंत मराठा बांधव बोलून दाखवतात. तर कोणाला राज्यसभेत पाठवून आरक्षण शांत करण्यात सत्ताधारी हे यशस्वी ठरल्याचे ते म्हणतात. परंतु मनोज जरांगे यांनी कशालाही बळी न पडल्यामुळे आणि आजपर्यंत मनोज जरांगे पाटील यांनी केलेली आंदोलने चिघळण्यात कारणीभूत कोणती चूक ठरली याचा पुरेपूर अभ्यास करून जरांगे यांनी हे पाऊल उचलले, म्हणून जरांगे समाजाचे ताईत बनले. सध्या त्या चुका न करण्याचा आणि आपले तपले समजून त्यांचं कानात न ऐकण्याचा पक्का निर्धार करून आंदोलन सुरू ठेवलेल्या जरांगे पाटील यांना समाजाने अक्षरशः डोक्यावर घेतले. कानात बोलू नका, माझ्या समाजाबरोबर बोला आणि मी समाजाची बैठक घेऊन निर्णय कळवतो, याच गोष्टी समाजाला भावल्या आणि समाज मनोज जरांगे पाटील यांच्या विश्वासाला पात्र ठरला. म्हणून सरकार असो किंवा विरोधातील लोकप्रतिनिधी असो, त्यांना जरांगे पाटील हे वळवण्यात आणि आपलंसं करण्यात यश आलं नाही. जरांगे पाटील यांचा छत्रपती संभाजीराजे, आमदार बच्चू कडू आणि वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांना सोडून कोणावरही विश्वास नव्हता, हे चित्र पूर्वीपासूनच दिसत होतं.
त्यातच प्रकाश आंबेडकर यांनी दिलेला सल्ला, आंदोलन करण्यापेक्षा संसदेत निवडून जाऊन आवाज उठवणं हे फार सोयीचं ठरेल, हा सल्ला मोलाचा ठरला. आणि जरांगे पाटील यांनी समाजाला बोलावून एक मिटिंग घेतली आणि समाजाच्या भावना जाणून घेऊन निवडणुकीत मराठा उमेदवार उभे करायचा समाजाच्या भावना ऐकून निर्णय घेतला. आता मराठा बांधवांना उमेदवारी भरायचे संकेत जरांगे पाटील यांनी दिले असल्याने काही पोपट पंची राजकारणी आपली चोच वळवळण्याचे संकेत जरी असले तरी मराठा समाजाने ते मान्य केले आणि त्यांच्याच विचाराने तो निर्णय झाला असल्याने कोणाची चोच किती लांब आहे याला महत्त्व न देता मराठा समाज निवडणुकीला सामोरे जाणार आणि त्यांना पाणी पाजणारा समाज त्यांना मतदान नाही करणार हे कसं होईल? मराठा समाजाविषयी सर्व समाज बांधव जे राजकारणी आहेत ते सोडता सर्वांच्याच भावना चांगल्या आहेत. आज सर्व समाज या जातीयवादी विचारसरणी आणि नौटंकीबाज धर्मनिरपेक्षता याला कंटाळून गेला. मराठा समाजाला आपला मोठा भाऊ समजून मतदान करेल तर मराठा समाज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांचा वारसा जोपासेल तरच ही लढाई यशस्वी ठरेल हे नक्की. आजपर्यंत मराठा समाजाचे इतके मोठे मोर्चे निघाले, परंतु या समाजाने कधी उद्रेक केलेला मुळीच नाही. यांच्या डोक्यावर बंदूक ठेवून इतरांनी विरोधकावर निशाणा साधला असला तर ते सांगता येणार नाही. होऊ शकतं मराठा तरुणांची डोकी फिरवून कोणी आपल्या विरोधकावर निशाणा साधला असला तर, परंतु या समाजाची मानसिकता इतरांना त्रास देण्याची मुळीच नसल्यामुळे सर्व समाज यांना साथ नक्कीच देईल. आणि मनोज जरांगे पाटील यांचा गनिमी कावा की राजकारणातलं पहिलं पाऊल हा विचार करणाऱ्यांना तोंडावर पाडण्यास यशस्वी ठरेल.